नमस्कार मंडळी, Vasaikar jitu या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवर मी जितू तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, आज आहे रविवार आणि आज आम्ही चाललोय श्री वज्रेश्वरी मातेच्या दर्शनासाठी. निघायचं होतं सात वाजता आणि आता वाजलेत आठ, कारण हे सर्व आवरता आवरता आम्हाला उशीर झालेला आहे. तरी सुद्धा आज आपला प्रवास सुरू होणार आहे. तर मंडळी, आता आपण भेटूयात आपल्या पहिल्या देवदर्शनाकडे. तर चला मंडळी, आपला प्रवास सुरू करू. तर मित्रांनो, पोहोचलोय आता आम्ही श्री नित्यानंद स्वामी यांच्या समाधी मंदिरात आणि हे अतिशय सुंदर असं स्वामींचं मंदिर आपण पाहतोय. याच मंदिराच्या शेजारीच आहे गरम पाण्याचे कुंड, जेथे बाराही महिने गरम पाणी येत असतं. तर असा काही हा मंदिराचा परिसर आहे जो आपण पाहतोय. येथे हजारोच्या संख्येने लोक दर्शनासाठी येत आहेत आणि इथे समोर आपण पाहतोय हा जो गेट आहे, येथे आपल्याला गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळतील. आपल्याला या ठिकाणी काही ठिकाणी इथे व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास परवानगी नाही. मंदिरात देखील स्वामींचे फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास परवानगी नसल्यामुळे मी त्यांचं दर्शन तुम्हाला देऊ शकत नाही. परंतु या मंदिरात स्वामींची अतिशय सुंदर अशी मूर्ती दर्शनासाठी पाहायला मिळते. तर याच मंदिराच्या बाजूलाच भगवान शिवांचं सुद्धा मंदिर आहे, जेथे आपण दर्शन करू शकता.
अँगल यांना अंगण घ्यायला पाहिजे तशी ना. आपण तिकडे अँगल करू तो ती बारकी कुंडान भरपूर.
तर मंडळी, ह्या मंदिराच्या शेजारी आहे श्री सद्गुरू दयानंद शालिराम स्वामी संजीवन समाधी मंदिर. येथे आपण समाधीचं दर्शन करू शकता. तसेच इथे एक रेल्वेचा डब्बा सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. याचा इतिहास खूप जुना आहे, जो तुम्ही इथे दिलेल्या फलकावर वाचू शकता. कारण ह्या डब्याचं इथे असल्याचं आपण कारण इथे जाणून घेऊ शकता. हे बघा, इथे हे फलक आहे आणि असा काही व्ह्यू आपण ह्या परिसराचा पाहतोय.
मित्रांनो, आता आपण पोहोचलोय वज्रेश्वरी येथे. हे पहा, समोर आपल्याला मंदिर पाहायला मिळते. वज्रेश्वरी हे शहर तानसा नदीच्या काठावर भिवंडी तालुक्यातील ठाणे जिल्ह्यात महाराष्ट्र येथे वसलेलं आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील विरारच्या सर्वात जवळच्या स्थानकापासून फक्त सत्तावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खडवलीच्या सर्वात जवळच्या स्थानकापासून एकतीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. वज्रेश्वरी देवीच्या उत्पत्तीबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की कालिकाला किंवा कलिकूट नावाच्या राक्षसाने वडवली प्रदेशातील ऋषी मुनींना त्रास द्यायला सुरुवात केला आणि देवतांविरुद्ध युद्ध पुकारले. इथली प्रजा सुद्धा या राक्षसापासून खूप त्रासलेली होती. व्यथित होऊन देवता आणि ऋषींनी गुरु वशिष्ठांच्या नेतृत्वाखाली देवीला प्रसन्न करण्यासाठी त्रिचंडी यज्ञ केला. यात देवतांच्या नावे आहुती देण्यात आली, परंतु इंद्रदेवाच्या नावाने आहुती देण्यास गुरु वशिष्ठ मुनी हे विसरले आणि इंद्रदेवाला ह्याचा खूप राग आला. इंद्राने आपले वज्र, हिंदू पौराणिक कथांमधील सर्वात शक्तिशाली शस्त्रांपैकी एक शस्त्र म्हणजे हे वज्र, त्यांनी ते वज्र या यज्ञात फेकले. भयभीत झालेल्या देवता आणि ऋषींनी त्यांना वाचवण्यासाठी देवीची प्रार्थना केली. देवी तिच्या सर्व वैभवात त्या ठिकाणी प्रकट झाली आणि तिने केवळ वज्र गिळून इंद्राला खाली आणले नाही, तर त्या राक्षसाचा वधही केला. पुढे श्रीरामाने देवीला विनवणी केली की देवी वडवली परिसरात राहावी आणि ती वज्रेश्वरी म्हणून ओळखली जावी. अशा प्रकारे या परिसरात वज्रेश्वरी मंदिराची स्थापना झाली. मंडळी, पोर्तुगीजांच्या विरोधात चिमाजी अप्पा पेशव्यांनी वसईचा किल्ला जिंकण्यापूर्वी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता. चिमाजी अप्पांनी वज्रेश्वरी देवीला विनवणी केली, जर त्याने पोर्तुगीज कडून किल्ला जिंकला तर देवी आईसाठी मंदिराची उभारणी करेल. नरवीर श्री चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्यांनी अगदी पराक्रमाने सतराशे एकोणचाळीस रोजी वसईचा किल्ला जिंकून घेतला. पोर्तुगीजांचा पराभव झाला. चिमाजी अप्पांनी सुभेदारांना आदेश देऊन वज्रेश्वरी मंदिराची बांधणी केली. तेव्हापासून ती नवसाला पावणारी देवी म्हणून प्रख्यात झाली.
तर मंडळी, येथे आपल्याला श्री कपिलेश्वर महादेवांचं मंदिर पाहायला मिळते. तसेच श्री दत्त मंदिर सुद्धा आहे. श्री हनुमान देवांचं सुद्धा आपण येथे दर्शन करू शकता. आणि मित्रांनो, या मंदिराच्या आवारात छोटी तीर्थे समर्पित आहेत. हनुमान मंदिरासमोरील एका पिंपळाच्या झाडाने श्री गणेशाचे रूप धारण केलेले आहे आणि त्याची देवता म्हणून पूजा केली जाते. येथे कसं यायचं तर मित्रांनो, वसईहून किंवा विरारहून आपल्याला महाराष्ट्र परिवहन सेवेच्या बसेस उपलब्ध आहेत. त्यानुसार आपण येथे येऊ शकता. तसेच आपण स्वतःचं वाहन देखील इथपर्यंत घेऊन येऊ शकता. गुगल मॅपच्या आधारे आपण या ठिकाणी इझिली पोचू शकता. तर आपल्यासोबत आपली मंडळी आहेत ज्यांनी प्रवास केलेला आहे. आज प्रथमच हे सुद्धा या वर्षी देवीच्या दर्शनाला आलेले आहेत. तर आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांचा अनुभव. तर कसं वाटते तुम्हाला इथे?
आम्ही बरेच वेळा इथे आलेलो आहोत, पण खूप आनंद येतो इथे आल्यावर. आणि हे खूप पुरातन मंदिर आहे. भरपूर मुंबईचे, बरेच ठिकाणचे, लांब लांबचे लोक इथे येतात दर्शनासाठी. खूप जुनं मंदिर आहे. रेणुका माता, वज्रेश्वरी, कालिका माता हे प्रसिद्ध मंदिर आहे एकदम. भरपूर नवस बिवस इथे येतात. खूप काही इथे बघण्यासारखं आहे. गार्डन आहे, नित्यानंद बाबाचं मंदिर आहे, सगळं इथे बघण्यासारखं आहे. गरम पाण्याची कुंड आहे, पुरातन आहे.
मी पण बरेच वेळा आले, मस्त वाटतं.
आज येऊन कसं वाटतं?
आज आज गर्दी पण नाही, खूप बरं वाटलं.
खूप बरं दर्शन.
दर्शन पण एकदम मस्त, मंदिर पूर्ण खाली आहे, बरं वाटतंय, प्रसन्न वाटतंय.
आज रविवार आहे तरी.
तरी सुद्धा गर्दी नाही आहे, मस्त छान.
तर आलोय आम्ही आता गरमागरम भजी वडे घेण्यासाठी, नाश्ता करतोय. या मंदिराच्या शेजारीच आहे तानसा नदी. तर मंडळी, झालेलं आहे आमचं दर्शन. आता आम्ही निघतोय. जिथे गरम पाण्याचे कुंड आहेत तिथे आम्ही आता चाललोय. वज्रेश्वरी मातेची यात्रा चैत्र महिन्यात येते, तसेच नवरात्र सुद्धा येथे खूप थाटामाटात साजरा केला जातो. तर मंडळी, आता निघालोय आपण अकलोली ह्या गावी आणि वज्रेश्वरी मातेच्या मुख्य मंदिरापासून दोन ते दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे हे अकलोली गाव, जेथे गरम पाण्याचे कुंड खूप प्रसिद्ध आहेत आणि इथे आपण भगवान शिवांचं दर्शन करू शकता.
मंडळी, इथे आम्ही आलोय श्री जलाराम बापूच्या ह्या मंदिरात आणि इथे आपल्याला श्री मारुती रायांची भली मोठी मूर्ती पाहायला मिळते, जिचं आपण दर्शन घेतो. खूप छान अशी मूर्ती आहे आणि इथे आता आपण हे आहे बापूंचं मंदिर, जिथे आपण श्री रामांचं दर्शन घेऊ शकता.
खूप ठिकाणची लोक बरे चांगले वाईट सगळे लोक आलेले आहेत आणि ते खूप पाट्या वगैरे चालू आहे, खाणं पिणं चालू आहे.
जेवण करण्यासाठी आता बसलोय.